नमस्कार बहिणींनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेतील सर्वात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. ई के वाय सी करण्याची अंतिम तारीख.
लाडकी बहीण योजनेच्या ई केवायसीसाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ई केवायसीसाठी एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मंत्री आदिती तटकरे यांची ट्विट करत ही माहिती आहे. लाडक्या बहिणींना ई केवायसी करण्यासाठीची मुदत आज संपणार होती.
आणखी एक महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणींची नाराजी आता दूर होणार आहे, कारण लाडक्या बहिणींच्या ई केवायसीला तात्पुरती स्थगिती देण्यात आली आहे. मंत्री अदिती तटकरे यांनी या संदर्भातली घोषणा केली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींची नाराजी काही प्रमाणात का होईना दूर होण्याची शक्यता आहे.
ई के वाय सी पूर्ण करू शकता. एक मृत्यू प्रमाणपत्र, दोन अनुक्रमांक नोंद, तिसरं ठिकाणी प्रमाणपत्र उपलब्ध नसल्यास परिवार नोंदणी उतारा, दस्तऐवज अपलोड जुळले की ई के वाय सी चोवीस ते बहात्तर तासात अप्रूव्ह होत आहे. ई के वाय सी कसे करायचे, चला स्टेप बाय स्टेप बघू. लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर लॉग इन करा. तिथे तुम्हाला ई के वाय सीचा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा. तिथे तुमचा आधार क्रमांक टाका आणि तिथे तुमचा कॅप्चा कोड दिलेला आहे तो टाकून घ्या. आता मी सहमत आहे या ऑप्शनवर क्लिक करून सबमिट करा. इथे तुमच्या वडील किंवा पती हयात नसतील तर त्यांचं कागदपत्र जोडायचे आहेत आणि तिथे तुमची ई के वाय सी पूर्ण होईल असाच मेसेज येईल. कोणीही एजंट, कॉमन सर्व्हिस सेंटर किंवा व्यक्ती तुम्हाला पैसे मागत असेल तर सावधान राहा. ई के वाय सी पूर्णपणे मोफत आहे, फक्त अधिकृत वेबसाईटवर आणि तुम्हाला घरबसल्या मोबाईलवर देखील करता येते. ही माहिती कोणत्याही एका बहिणीसाठी जीवन बदलणारी ठरू शकते, म्हणून हा व्हिडिओ शेअर करा, सेव्ह करा आणि तुमच्या गावातील सर्व बहिणींना नक्की सांगा.